जय स्वामीनारायण मित्रमैत्रिणींनो, आज माझ्याकडे एक 1.25 मीटरचा कपडा होता. तर त्या कपड्यामध्ये मला जन्माष्टमी specialसाठी लहान मुलीचा ghagra शिवायचा होता, ghagra आणि चोली राधिकासाठी. तर आता ते शिवूया आपण, चला. आता हा 1.25 मीटरचा कपडा आहे, तर तो कपडा मी डबल फोल्ड केलेला आहे आणि 20 इंचाच्या याच्यावरती उंचीवरती आपण तो ghagra cut करून घेऊ. 20 इंचाचा आहे आणि वरती 1 इंचाची आपली पट्टी वाढली जाईल. तर आपण तसंच तसं घेऊया. आतमध्ये आपण शिधा कपडा ठेवलेला आहे आणि हे डबल फोल्ड केलेलं होतं, ते ऑन फोल्ड साईडनं कट करून घेऊ. मग कट केलं की एक साधा पट्टा आहे 3 इंचाचा, तो पट्टा आपण कट करून घेऊ, कारण की ते ब्लाऊजसाठी लागणार आहे. ब्लाऊजसाठी कपडा बिलकुल थोडासा शिल्लक राहिला होता. बघा आता हे दोन्ही घेर होऊन गेले, मग ब्लाऊजसाठी कपडा शिल्लकच नव्हता. मग बघा मी त्या छोट्याशा कपड्यामध्ये ब्लाऊज कसं तयार केलेला आहे. तर आता जो छोटासा कपडा शिल्लक राहिलेला आहे, आधी तर त्याला प्रेस करून घ्यायची चांगली, पण मी प्रेस नाही केलेली. पण जो आकार दिसतो आहे त्या आकारामध्येच मला फ्रंट साईडचं ब्लाऊज तयार करायचं होतं, चोलीचा भाग. तर मी 8-8.5 इंचाचं रुंदी घेतली होती. 20 इंचाची छाती, 20 इंचाच्या छातीला किंवा 22 इंचाच्या छातीला ते होऊन जाईल ब्लाऊज. तर मग मी, माझ्याकडे मुलगी पण नाही आहे, अंदाजे मी ते ब्लाऊज शिवलेलं आहे. उंची घेतलेली आहे 10 आणि 5 इंच घेतलेलं आहे शोल्डर. तर 5 इंच शोल्डराच्या भागामधून तिथूनच मी तिरपा कट केलेला आहे आणि जसा कपडा आहे त्याच्यानुसार त्याला आकार दिलेला आहे. हा समोरचा भाग येईल आणि बॅक साईडचं करायसाठी जसा आकार दिसत आहे गोल, त्या भागाप्रमाणे मी मागचा साईड कट करून घेते आहे. सेम पुढचा भाग मागच्या भागावरती ठेवला कापडावरती आणि तो कट करून घेतला. आता जे मार्जिन आउट ऑफ आहे ते कट करून घेऊ वेस्टेज, आणि आकार प्रॉपर तयार करून घेऊ. हा होईल मागचा भाग तयार आणि मागच्या भागाला खोल भाग दिलेला आहे, थोडासा गोल साईज, आणि फ्रंट साईडला थोडासा व्ही आकारासारखा दिलेला आहे, पण तो उलटा व्ही दिलेला आहे आकार. आणि त्याला आता खाली पट्टी जॉईन करायची आहे. 3-3 इंचाची पट्टी मी जॉईन केलेली आहे, कारण तो जो भाग आहे तो खूप छोटा होईल, त्यासाठी मी त्याला पट्टी जॉईन केलेली आहे. आणि कपडा खूपच कमी होता माझ्याकडे, त्याच्यामुळे मला जॉईन द्यावे लागले. तुम्हाला जॉईन द्यायची गरज नाही, तुम्ही जसेच्या तसे तुम्ही कट करू शकता, पण मी माझ्याकडे कपडा कमी होता त्याप्रमाणे मी तयार केलेला आहे. पट्टी ठेवून दिली. ही नंतर मशीनवर आपण बसू तेव्हा ही पट्टी जॉईनच करून घेऊ. अर्धा इंच पाव इंच मार्जिन जास्तीची ठेवली आहे आणि मागची साईड पण आपण तशीच कट करून घेऊ. जशी आता हे फ्रंट साईड झाली तशीच आपण आता बॅक साईड पण कट करून घेऊ.
बॅक साईडचा भाग ठेवला आणि जी आपण एक्स्ट्राची पट्टी जॉईन करणार आहोत ती पट्टी पण ठेवली आणि ती प्रॉपर कट करून घेतली. चला आता आपण हे सर्व जॉईंट देऊन देऊ. त्याच्या आधी आपल्याला घ्यायचं आहे अस्तर. अस्तराच्या म्हणजे अस्तर उंचीपेक्षा कमी घ्यायचं असतं. जी टोटल उंची आहे त्याच्यापेक्षा 3 इंच 2 इंच हे कमीच घ्यायचं असतं. मग आपण ते 2 इंच कमीच घेतलेलं आहे आणि आता आपण हे शिवून घेऊ, कारण आपल्याला हे जॉईंट द्यायचे आहे आधी. तर हा शिधा कपडा आणि त्याच्यावरती हा उलटा कपडा, शिधी शिधी साईड दोन्ही आतून ठेवायचे आणि त्याला आपण शिलाई पूर्ण प्रॉपर मारून घ्यायची. शिलाई मारली की त्याला दाब शिलाई पण मारून घ्यायची. आता हा झालेला आहे आपला बॅक साईडचा तयार. त्याला आपण आता अस्तर पॅकिंग करून घेऊ. अस्तर पॅकिंग करत असताना शिधा कपडामध्ये ठेवायचा असतो. जो फ्रंट साईड असते डिझाईनची ती साईड आतमध्ये ठेवायची असते आणि अस्तर पण तसंच ठेवायचं असतं. त्याच्या आधी आपण बेल्ट तयार करून घेऊ, कारण बेल्ट आतमधून असा करायचा आहे की तो दिसला नको पाहिजे आणि टुचला नको पाहिजे. त्याच्यासाठी आपण आधी बेल्ट तयार करून घेऊ. तर बेल्ट तयार करत असताना बेल्टाची लंबाई आहे काकुलीप्रमाणे असते. काकुली घेतलेली आहे 10 इंच आणि त्याच्यात 1 इंच ॲड केलेले आहे आपण. तर मग ते कट करून घेऊ. 11 इंचाचं शोल्डरच्यासाठी पट्टी तयार केलेली आहे, ती पट्टी आपण जॉईन करून घेऊ आधी शोल्डरच्या भागावरती ठेवून. शोल्डरच्या साईडने गळ्याकडे ठेवायची आहे ती पट्टी, कारण गळाची साईड जी आहे ती 2.5 इंच आहे आपली. 2.5 इंच आपण गळ्याची रुंदी घेतलेली आहे. तर बघा 2.5 इंच या साईडनं, 2.5 इंच त्या साईडनं आणि पट्टी तिथं जॉईन करून घेतलेली आहे. मग पट्टी जॉईन करून घ्या आणि खालची साईड पण जॉईन करायची आपल्याला. त्याच्यासाठी आपण बेल्ट आतमध्ये वाकवून घेऊ आणि खालची साईड पण जॉईन करून देऊ. आणि ते जॉईन केलं की आपण ते उलटवून घेऊ. हे सर्व आउट ऑफ मार्जिन कट करून घ्यायचं. आउट ऑफ मार्जिन कट केलं की त्याला नॉचिंग करून घ्यायची, कारण नॉचिंग केल्याशिवाय फिनिशिंग जमत नाही प्रॉपर. आता हे आपण उलटवून घेऊ. उलटवल्यानंतर जो फ्रंटचा, जसा आपण बॅक साईड तयार केलेली आहे तशी फ्रंट साईड आपल्याला तयार करायची आहे. आता याला आपण दाब शिलाई देऊन घेऊ.
दाब शिलाई एकदम प्रॉपर आली पाहिजे आणि पूर्ण फिटिंगची साईड आणि खालची कमरेची बाजू ही पूर्ण आपण पॅक करून घेऊ. जे आउट ऑफ मार्जिन आहे ते पण आपण कट करून घेऊ. आता फिनिशिंग बघा किती प्रॉपर आलेली आहे. ही आता आपली झाली आहे बॅक साईड तयार. अशीच आपल्याला आता फ्रंट साईड तयार करायची आहे. आपण ते जॉईन करून घेऊ. फ्रंट साईडची जी पट्टी आहे ती पट्टी आतमध्ये टाकून जो पुढचा भाग आहे त्याच्यावरती फ्रंट साईड ठेवायची, डिझाईनची बाजू आणि त्याच्यावरती पट्टी उलटी ठेवायची. शिलाई मारून घ्यायची आणि ते शिलाई कंप्लीट झाली की दाब शिलाई पण आपण मारून घ्यायची. आउट ऑफ मार्जिन जेवढं आहे तेवढं कट करून घ्यायचं. आता त्याला दाब शिलाई मारून घ्यायची. आणि आजूबाजूला बघून घ्यायचं की पट्टी बरोबर आहे का नाही, तर मग आपण दुसरी पट्टी पण जॉईन म्हणजे कट करता येते पट्टी ती. आता दोन्ही पण प्रॉपर एकदम व्यवस्थित आलेली आहे आणि बेल्टची आपण जी साईज आहे ती दोन्ही साईडनं आपण मार्जिन त्याला खडूने ड्रॉ करून घेऊ, कारण बेल्ट आहे ना बाजूला सरकले नको पाहिजे, त्यानुसार आपण साईड कट करून घेऊ. आणि बेल्ट लावायची जी बाजू आहे ती सोडून द्यायची, त्याच्यावरती शिलाई घ्यायची नाही. आणि या साईडने पण तसंच करायचं, बेल्टची जी साईड आहे त्याच्यावरती शिलाई घ्यायची नाही आणि शिलाई मारून घ्यायची. आता कमरेचा जो भाग आहे कमरेच्या भागावरती पण शिलाई मारून घ्यायची, नॉचिंग करून घ्या. आता आपल्याला बेल्ट जॉईन करायचे आहे, पण जॉईन करत असताना फक्त एवढं लक्षात ठेवायचं की आपल्याला जेवढी मार्जिन दिलेली आहे 1च इंच आपण बेल्टमध्ये जास्त घेतलेला आहे, तर अर्धा इंच या साईडनं आणि अर्धा इंच त्या साईडनं असेच आपल्याला बेल्ट जॉईन करायचे आहे. त्याच्यासाठी आपण पूर्ण फिनिशिंग सकट आपण तयार करून घेऊ आणि जी ओपन साईड आहे त्या ओपन साईडमध्ये आपल्याला बेल्ट ठेवायचा आहे.
असा बेल्ट हा सोप्या पद्धतीचा आहे की आपण डायरेक्टली लावू शकतो आणि जर आपण आतमधून टाकला असता तर तो बाजू उलटी आली असती. त्याच्यासाठी आपण अशा साईडनं लावून घ्यायचं की जो सरळ आहे बाजू. अर्धाच इंच शिलाईमध्ये घ्यायचं आहे, कारण अप्स डाऊन होऊन जातं ते. त्याच्यासाठी आपण अर्धाच इंच मार्जिन घ्यायची आणि प्रॉपर शिलाई मारून घ्यायची. आणि बेल्ट तिरपा होऊ द्यायचा नाही, नाहीतर शोल्डर ऑफ होतो. आता पूर्ण कटिंग करून घ्यायची. आता दोन्ही फिटिंग करून घ्यायची बाजूची. आता फिटिंग झालेली आहे प्रॉपर. तर आपण मागच्या साईडला आपल्याला काचपट्टी आणि बटनपट्टी लावायची आहे. तर आपल्याला हुक आणि आय लावायसाठी आपल्याला पट्टी तयार करायची आहे. तर सेंटर करून घेतलं मागच्या साईडच्या गळ्यामधून, त्याला शिलाई मारून घेतली आणि शिलाई मारून त्याला आता आपल्याला पट्टी जॉईन करायची आहे. तर वरच्या बाजूनं आपण मोठी पट्टी घेत असतो 2.5 इंचाची. गळ्याच्या साईडनं जर आपल्याला पट्टी लावायची असेल तर आपण 2.5 इंचाची पट्टी घेत असतो आणि फ्रंट कमरेकडून जर लावायची असली तर आपण फक्त एक 1.25 इंचाची पट्टी घेत असतो. तर बघा तुम्ही कशी फिनिशिंग केलेली आहे. आता आपण कमरेच्या भागाकडनं लावत असताना आपल्याला फक्त 1.25 इंचाची पट्टी लावायची असते, तर ती आता आपण लावून घेऊ. कमरेच्या भागाकडनं कधी पण लक्षात ठेवायची, छोटी पट्टी लावायची. दाब शिलाई मारून घेतली आणि फिनिशिंगमध्ये सव्वा इंचाची आपण ते पट्टी तयार कट केली आहे आणि नंतर ती फोल्ड करून घ्यायची प्रॉपर.
मार्जिन कट करून घ्यायची आणि फिनिशिंग बघा किती प्रॉपर आलेली आहे, बॅक साईड आणि फ्रंट साईड. आता फिटिंग थोडीशी टाकून घेऊ, कारण थोडासा भाग तिरपा वाटत होता, तर मग आता दोन्ही भाग बॅलन्स झालेले आहे. ही आपली बॅक साईड आहे आणि ही जी आहे ती फ्रंट साईड आहे. हे आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे वरच्या साईडचं, हे बॅक साईड आहे. आता ghagra तयार करायचा आहे. आता ghagra तयार करायसाठी आपण दोन्ही बाजू त्याच्या जॉईन करून घेऊ. आतमध्ये ओरिजिनल कपडा म्हणजे डिझाईनचा जो कपडा आहे तो आतमध्ये ठेवून आपण दोन्ही पट्ट्या जॉईन करून घेऊ. पट्ट्या जॉईन केल्या की आपण अस्तराचा भाग आहे, तर अस्तराचा भाग आपल्याला कमरेचा भाग जितका आहे त्याच्यापेक्षा 5-6 इंच जास्त ठेवून आपला जो जे माप येतं त्या मापामध्ये आपण प्लेट्स टाकून घेऊ. प्लेट्स टाकल्या की आपण ओरिजिनल जो कपडा आहे तो आपण त्याला जॉईन करून घेऊ. प्लेट्स पण टाकून घेतलेले आहे आणि आता ओरिजिनल जो कपडा आहे तो त्याच्यावरती ठेवायचा. वरती बाजू आपण ओरिजिनल ठेवायची, म्हणजे डिझाईनची साईड वरच्या साईडनं ठेवायची. प्लेट्स पूर्ण टाकून घ्यायच्या, सेम प्लेट्स आल्या पाहिजे. साईडची फिटिंग करून घ्यायची. साईडची फिटिंग झाली की आपल्याला खालची पट्टी वाकवून घ्यायची. पट्टी वाकवली ना की आपलं वरची जी नेफा पट्टी असते इलास्टिक टाकायची, ती पट्टी आपण वाकवून घ्यायची व्यवस्थित.
आता कमरेचा जो भाग आहे, कमरेच्या भागाप्रमाणे आपल्याला पट्टी घ्यायची आहे. 1-1 इंच जास्त ठेवायची आहे आणि ती पट्टी आपण आता जॉईन करून बघू. कमरेच्या भागावरती ठेवून आपल्याला थोडीशी पट्टी जास्त घ्यायची आहे शिलाईसाठी आणि तेवढं मार्जिन आपण कट करून घेऊ. कट केलं की आपल्याला लेव्हलनुसार ते व्यवस्थित करून घ्यायचं आहे. एका बाजूने मार्जिन व्यवस्थित कट करून घ्यायची, दुसऱ्या साईडने पण करून घ्यायची. 2.5 इंच ते 3 इंचचा आपण बेल्ट तयार करू शकतो. आणि तयार करत असताना आपल्याला इलास्टिक टाकायसाठी अशी तयार करायची असते. अर्धा इंच आतमध्ये शिलाई टाकायची नसते आणि तिथून कट करून घेऊन दोन्ही साईडला दाब शिलाई द्यायची आणि ओपन साईड ही इलास्टिक टाकण्यासाठी ती कामा येते, म्हणून असंच कधी पण करायचं आणि ते जॉईन करून द्यायचं. बघा, आता आपल्याला ghagra जॉईन करायचा आहे. ही पट्टी पूर्ण फोल्ड करून घ्यायची. पट्टी पूर्ण फोल्ड केली की त्याची फिनिशिंग बघा किती प्रॉपर आलेली आहे आणि असा आपला ghagra रेडी झालेला आहे.